हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. तर मित्रांनो, जेवण वगैरे झालं का दुपारचं? आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे सौम्याचं कान टोचलेलं आहे. जावळ काढलं आहे ना, जावळ काढल्यावर कान टोचतात, टोचलेलं आहे तिला. 1 तारखेला जावळ काढून कान टोचलेलं आहे. अजूनसुद्धा तिचं कानाचं दुःख कमी झालेलं नाही. आता आता थोडं कमी झालं आहे, तरी पण कानाला हात लावू देत नाही तिनं. तर तुम्हाला चला दाखवते ते कानाचं कसं झालं आहे. तर मित्रांनो बघा कसं झालंय, तरी पण हात लावू देत नाही तिनं. आणि हे सोन्याचं काडं आहे ना, थोडं मोठं झालंय, बारीक आणावं असं म्हणलेलं होतं सोनारं, ते मोठं झालंय कारण एक माशीचं आहे, म्हणजे मोठं झालंय ते काडी मोठं झालंय. तर बघितलं का, ते काडी थोडं मोठं झालंय, ते बारीक आणावं, ते बारीक आणलं नाही, कारण ते एकदा टोचलं ना सारखं सारखं म्हणजे बदलायचं नको म्हणून थोडं मोठं आणून घातलंय कानात. तर चला बाय, टेक केअर. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनल.